शेतकरी बांधवांनो, एक नाविन्यपूर्ण प्रोडक्ट. आता बऱ्याच शेतकऱ्यांना खतांची सुसंगतता माहित नसते, कोणते खत कोणत्या खतासोबत चालतं, कोणते खत कोणत्या खतासोबत द्यायला पाहिजे, या गोष्टीची बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती नसते. आता त्यावेळेस काय होतं, एखाद्या शेतकऱ्याला लाईटचा इश्यू असतो किंवा पाणी देण्याची वेळ कमी असते, त्यावेळेस त्याला कॅल्शियम नायट्रेट द्यायचं असतं, त्याच्यावर झिरो बावन्न चौतीस द्यायचं असतं किंवा झिंक सल्फेट बरोबर त्या शेतकऱ्यांना बारा एकसष्ट द्यायचं असतं. ज्यावेळेस या शेतकऱ्यांची ह्या पद्धतीची अडचण होते, पण ते खतं एकमेकांसोबत सुसंगत नाहीयेत, परंतु त्या शेतकऱ्यांना ते खतं द्यायचेत, अशा वेळेस ते खतं जमिनीत फिक्स होऊन जातात आणि वर्षानुवर्षापासून अशी जमिनीत फिक्स होऊन आपल्या जमिनीचा पीएच, आपल्या जमिनीचा कडकपणा, आपल्या जमिनीचा शार्पटपणा हा खूप मोठ्या प्रमाणात वाढलाय. मग न्यूट्रीहब याच्यात काय तुम्हाला सहयोग करणार आहे किंवा न्यूट्रीहब यासाठी काय केलेलं आहे? आजपर्यंत जमिनीत फिक्स झालेले न्यूट्रिएंट मूलद्रव्य जर जीवाणू कन्वर्ट नाही केले तर दुसरं कोणतंही औषध टाकल्याने कन्वर्ट होत नाही. परंतु सायनेरिया होलंडकरनं पहिल्यांदाच भारतात न्यूट्रीहब इंडिया प्रायव्हेट लिमिटेडने एक प्रोडक्ट घेतलंय, त्याचं नाव आहे इंट्राब्लेंड. मग इंट्राब्लेंड काय काम करतं? जसं मी म्हटलं, वर्षानुवर्षापासून आपण बेसल डोस टाकतोय, बेसल डोस फिक्स झाले, पन्नास टक्के उपलब्ध झाले, पन्नास टक्के जमिनीत पडून राहिले, किंवा जे खतांची सुसंगतता नाहीये, जे खत एकमेकांसोबत चालत नाही, ते खत चुकून शेतकऱ्याकडनं दिले गेले, ते फिक्स झाले, मग त्याचं उपलब्धता काय होतं, ते उपलब्ध कसं करून घ्यायचं, त्यासाठी एक छोटा डेमॉन्स्ट्रेशन शेतकरी बांधव तुमच्यासाठी दाखवतोय. जे खत एकमेकांना सुसंगत नाही किंवा जे खत सुसंगत नसताना आपल्याकडनं जमिनीत टाकले गेलेत, ते खत कशी उपलब्ध व्हायला पाहिजे किंवा कशा पद्धतीने उपलब्ध होता, त्यासाठी एक छोटा डेमॉन्स्ट्रेशन तुम्हाला दाखवतोय. शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी मी दोन बाउल घेतले आहेत किंवा बऱ्याच शेतकऱ्यांना टँक मिक्स म्हणजे फर्टिलायझर मिक्स करायचे असतात. मला आज माझ्या बागेला झिरो बावन्न चौतीस आणि कॅल्शियम नायट्रेट द्यायचंय, किंवा माझ्या बागेला मला झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट द्यायचंय किंवा झिंक द्यायचंय, अशा वेळेस काय करायला पाहिजे, किंवा ते द्यायच्या आधी जर वर्षानुवर्षापासून हे खत जमिनीत फिक्स झाले असतील तर काय करायचं बुवा. मी या ठिकाणी छोटासा एक प्रयोग किंवा माझ्या शेतकऱ्यांसाठी करून दाखवतोय. या ठिकाणी मी दोन बाउल घेतलेत, दोघं बाउल मध्ये आपण टँक मिक्स एक उदाहरण घेऊ. तर टँक मिक्स म्हणजे आपले दोन टँक आहेत, बाउल म्हणजे आपण गृहीत धरू. त्या ठिकाणी प्रति बाउल मी दोनशे एम एल पाणी, हे पाणी जे मी आता या नळावरून घेतलेलं आहे, दोनशे एम एल पाणी प्रति बाउल मध्ये टाकणार आहे. त्यानंतर माझ्याकडे उपलब्ध आहे झिरो बावन्न चौतीस. आता बरेच या एरियातील कसमादे म्हटलं तर खूप टेक्निकल आणि साऊंड फार्मर आहेत. झिरो बावन्न चौतीस या ठिकाणी मी घेतलंय. त्याच्यानंतर झिंक सल्फेट, झिंक सल्फेट या ठिकाणी घेतलेलं आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहिती आहे झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट दिल्यानं काय होतं.
झिंक फॉस्फाईड जो घटक जमिनीत विरघळत नाही, जो इनसोल्युबल कंपाऊंड आहे तो किती दिवस जमीन पडून जमिनीमध्ये पडून राहिला तरी झाडाला उपलब्ध होत नाही. त्याचबरोबर तुम्ही बारा एकसष्ट बरोबर कॅल्शियम नायट्रेट घेतलं तरी सुद्धा तोही घटक जमिनीमध्ये तसाच पडून राहतो, इनसोल्युबल कंपाऊंड मध्ये रूपांतर होतं आणि तो झाडाला उपलब्ध होत नाही. मग यासाठी काय करायला पाहिजे शेतकरी बांधवांनो, तुमच्या समोर घेतलंय एका बाउलमध्ये. पहिले मी आता झिरो बावन्न चौतीस टाकलंय, त्याबरोबर मी आता त्या ठिकाणी झिंक सल्फेट टाकतोय. इथं मी झिंक घेतोय, झिंक सल्फेट टाकतोय. पहिले त्या बाउलमध्ये मी झिरो बावन्न चौतीस टाकलं होतं. प्रेसिपिटेशन झालंय. प्रेसिपिटेशन म्हणजे तुम्ही बघू शकता ते द्रावण दह्यासारखं फाटलंय. जे द्रावण फाटलं, प्रेसिपिटेशन झालं म्हणजे ते झाड उपलब्ध करून घेऊ शकत नाही. ही जनरल सगळ्या शेतकऱ्यांची संकल्पना किंवा सगळ्या शेतकऱ्यांना माहिती आहे. दह्यासारखं द्रावण फाटलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, ह्याच प्रकारचे संयुग आपल्या जमिनीत वर्षानुवर्ष बनून राहिलेले आहेत. की का? कारण की आपल्याला त्या खतांची सुसंगतता माहित नसते किंवा त्या खतांची उपलब्धता पुरेपूर्ण होत नाही. मग जे जे पडलेले खत आहेत, जे आपण वर्षानुवर्षापासून एवढा पैसा त्या जमिनीत आपण पडलेला आहे, आपला पैसा म्हणजे खत म्हणजे काय, विकत घेतलेला आपण खत म्हणजे पैसा, त्या सगळ्याची चाबी म्हणजे आपलं इंट्राब्लेंड आहे. ते लॉक झालेले जे आहेत म्हणजे कॅल्शियम बरोबर फॉस्फरस किंवा तुमचं झिंक बरोबर फॉस्फरस किंवा जे मॉलिब्डेनम बरोबर फॉस्फरस किंवा जे न्यूट्रिएंट बरोबर तुमचा फॉस्फरस फिक्स झालेला आहे, ते सगळ्या न्यूट्रिएंटची चाबी म्हणजे आपली इंट्राब्लेंड. ते इंट्राब्लेंड कसं काम करतं मी या ठिकाणी तुम्हाला दाखवतोय. या बाउलमध्ये मी आता झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट घेतलं, द्रावण दह्यासारखं पूर्ण फाटलेलं आहे. मग फाटलेलं म्हणजे काय, झिंकचा आणि फॉस्फरसचे बॉन्ड एकमेकास पक्के झाले किंवा ते म्हणजे बॉन्ड फिक्सेशन झालं, एकमेकांना सोडत नाही आणि जोपर्यंत ते बॉन्ड रिलीज होत नाही तोपर्यंत झाडाला उपलब्ध होणार नाही. म्हणजे बॉन्ड रिलीज करायचं काम किंवा जे जमिनीत पडलेले न्यूट्रिएंट आहेत ते न्यूट्रिएंट उपलब्ध करून द्यायचं काम, रिलीज करून द्यायचं काम इंट्राब्लेंड करतं. हे सायनेरिया म्हणून कंपनी हॉलंडची, यांच्याकडे आपण इम्पोर्ट करतो. हे इंट्राब्लेंड म्हणून प्रोडक्ट आहे. तर इंट्राब्लेंड म्हणून प्रोडक्ट जे फाटलेलं द्रावण आहे म्हणजे प्रेसिपिटेशन झालेलं आहे त्याच्यात आपण टाकतोय. शेतकरी बांधव तुम्ही बघू शकता द्रावण पूर्ण फाटलेलं होतं, फाटलेलं म्हणजे फिक्सेशन झालेलं होतं. त्याच्यानंतर आपण इंट्राब्लेंड टाकलं, इंट्राब्लेंड टाकल्यानंतर आपण त्याला स्टर केलं. त्याच्यानंतर काही सेकंदात जे झिंकचे आणि फॉस्फरची बॉन्डिंग झाली होती, इनसोल्युबल कंपाऊंड तयार झाला होता, ज्याच्यामुळे आपल्या जमिनी कडक होता, झाडाला ते न्यूट्रिएंट उपलब्ध होत नाही, त्या पद्धतीचे सगळे इनसोल्युबल कंपाऊंड जमिनीत तयार होऊन जमिनीचा जो पीएच वाढतो, पीएच होऊन जमिनी ज्या खराब झाल्या आहेत त्याच्यामुळे मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी जी कमी झालेली आहे, त्यामुळे जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन जो कमी झालेला आहे, असे अनेक कारण. शेवटी माध्यम हे जमीन. शेतकरी बांधवांनो, असं नाविन्य प्रोडक्ट तुम्ही बघू शकता, शंभर टक्के पूर्ण बॉन्ड हे रिलीज झालेले आहेत. झिंकचा आणि फॉस्फेटचा बॉन्ड हा शंभर टक्के रिलीज झालेला आहे. मग हे प्रकार आपल्या जमिनीत वर्षानुवर्षापासून झालेले आहेत, तर ते रिलीज करण्याचं काम हे इंट्राब्लेंड करतं. म्हणजे जे न्यूट्रिएंट आपल्या जमिनीत लॉक झालेत ते लॉक झालेल्या न्यूट्रिएंटची चाबी आपली इंट्राब्लेंड. मग डाळिंबाचं पीक तर सतरा अठरा वीस वर्ष बावीस वर्ष, एक माझ्यापेक्षा तुमचा अनुभव खूप मोठा आहे, एवढा वर्ष आपण बेसल डोस देतो. बेसल डोस दिल्यानंतर वॉटर सोल्युबल देतो, मायक्रोडन देतो, सल्फेट मध्ये देतो, चिलेटेड मध्ये देतो. हे सगळं फिक्सेशन आपल्या जमिनीत होतं आणि ते फिक्सेशन झाल्यानंतर आपली जमीन कडक होते, आपल्याला मायक्रोडनची उपलब्धता, न्यूट्रिएंटची उपलब्धता होत नाही. म्हणून जर जर महिन्याला एकरी तीनशे ते साडेतीनशे झाडांना इंट्राब्लेंड जर ड्रिप ऍप्लिकेशन मधून एकदा गेलं एक लिटर, तर तुमचे पडलेले न्यूट्रिएंट त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. शेतकरी बांधवांनो, हजारो लाखो रुपयाचे खत ऑलरेडी तुमच्या जमिनीत पडलेले आहेत. मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी होऊ शकत नाही कारण की तिथं ऑर्गॅनिक कार्बन नाही. जोपर्यंत ऑर्गॅनिक कार्बन नाही तोपर्यंत जीवाणूंना फूड म्हणजे अन्न म्हणून तिथं भेटणार नाही, त्याच्यामुळे मायक्रो मायक्रो ऑर्गॅनिझमची तिथं वाढ होणार नाही. मग ह्यासाठी आपल्या जमिनीत पडलेले न्यूट्रिएंट्स उपलब्ध कसे करून घ्यायचे म्हणून आपण इंट्राब्लेंड करतोय. हे जर आपलं जमिनीत पडलेले अन्नद्रव्य फिक्स झालेले बॉन्ड कसे रिलीज होतील. त्याच्यानंतर काही शेतकऱ्यांना स्प्रे घ्यायचा आहे, झिरो बावन्न चौतीस घ्यायचा आहे. ज्यावेळेस केन चालू आहे, केन चालू असताना झिरो बावन्न चौतीस वर त्यांना कॅल्शियम घ्यायचंय किंवा झिंक घ्यायचंय किंवा फर्टिगेशन करायचंय, फर्टिगेशन मध्ये त्यांना झिरो बावन्न चौतीस वर झिंक टाकायचं, कॅल्शियम टाकायचं, अशा वेळेस काय करायचं? हे टँक मिक्स मध्ये आपण एक थोडं उदाहरण घेऊया. दोनशे एम एल पर पाणी घेतोय. दोनशे एम एल पाणी घेतल्यानंतर मी त्या ठिकाणी समजा तुमचा दोनशे लिटरचा हा बॅरल आहे, तुम्हाला झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेटची फवारणी करायची आहे. त्या ठिकाणी मी सुरुवातीला आधी इंट्राब्लेंड टाकून घेतलं. मी तुम्हाला पहिले दाखवलं झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट टाकल्यानंतर द्रावण फाटलं, इंट्राब्लेंड टाकलं, बॉन्ड रिलीज झाले, दोघं घटक झाडाला प्रॉपर उपलब्ध झाले. या ठिकाणी मी पहिल्यांदा प्लेन पाणी घेतलं. ज्यावेळेस मला जे खत किंवा जे औषध एकमेकांसोबत सुसंगत नाही, म्हणजे एकमेकांसोबत फिक्स होऊन जातात, ते खतांची आपल्याला उपलब्धता करून घ्यायची, ते औषधांची उपलब्धता करून घ्यायची. कांद्यामध्ये सुद्धा तणनाशकचे रिझल्ट ज्यावेळेस तुम्हाला मिळत नसतील, फॉलिअर ऍप्लिकेशन मधून म्हणजे फवारणीतनं आपल्याला त्या ठिकाणी इंट्राब्लेंडचा वापर कसा करायचा आहे. मी या ठिकाणी फवारणी करतोय माझ्या डाळिंब बागाला झिरो बावन्न चौतीस आणि झिंकची. मी इंट्राब्लेंड पहिले बॅरलमध्ये टाकून घेतलं, त्याच्यानंतर मी टाकतो या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस, झिरो बावन्न चौतीस टाकलं, ते मी स्टर करून घेतोय. मी पहिले आधी इंट्राब्लेंड टाकलं होतं, त्याच्यानंतर मी आता त्याच्यात टाकतोय झिंक सल्फेट.
त्याच याच्यामध्ये मी आता झिंक सल्फेट टाकतोय. हे झिंक सल्फेट टाकल्या टाकल्या पहिल्यांदा द्रावण पूर्ण फाटलं होतं, फुटलं होतं, प्रेसिपिटेशन झालं होतं, इन्सोल्युबल कंपाऊंड तयार झाला होता. फक्त मनाची समाधान झाली होती की मी टाकलं, झाडाला उपलब्ध झालं नाही झालं, मी पैसे दुकानदाराचे मला द्यावा लागणार आहेत, आता नाही तर उद्या द्यावा लागणार, उद्या नाही तर मार्च एंडिंगला द्यावा लागणार आहेत. पण ते किती उपलब्ध झालं याच्यावर आजपर्यंत कोणी विचार करत नव्हतं. हे तुम्ही द्रावण बघू शकता. ज्या ठिकाणी हेच द्रावण मी झिरो बावन्न चौतीस आणि झिंक सल्फेट घेतल्यानंतर फाटलं होतं, इंट्राब्लेंड टाकल्यानंतर ते बॉन्ड जे फिक्स झाले होते ते रिलीज झाले होते. त्याआधी मी आता इंट्राब्लेंड टाकून घेतलं, ते तुम्ही बघू शकता, प्रेसिपिटेशन त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाहीये. मग शेतकरी बांधवांनो, फक्त मला एक म्हणायचंय की वर्षानुवर्षापासून ज्या आपण खतांचा वापर करतोय त्या खतांचा वापर करत असताना एवढा आपला कष्टाचा पैसा आपण त्या ठिकाणी जमिनीत टाकतोय आणि वर्षानुवर्ष जे फिक्स झालेले तुमचे न्यूट्रिएंट आहेत जे उपलब्ध तुम्हाला झाले पाहिजे, जमिनीची काळजी आपण कोणत्या स्वरूपात घेतली पाहिजे. तर सुरुवातीच्या काळात फक्त पहिलं पाणी ज्यावेळेस तुम्ही देता ना, पहिल्या बाग पाण्या बागेला सरांनी सांगितलं आठ ते दहा तास तुमची जमीनुसार तुम्ही दिलं पाहिजे, तर त्या पाण्याला तुम्हाला पहिल्यांदा द्यायचं ह्युमाकेल्प आणि एक महिन्यानंतर एक महिन्याच्या इंटरव्हलमध्ये इंट्राब्लेंड द्या. शेतकरी बांधवांनो, मी या ठिकाणी फक्त कंपनीचा प्रचारक म्हणून या प्रोडक्टचं हे करत नाही, माझा हा पाच वर्षाचा अनुभव आहे. तुम्हाला शंभर टक्के तुमच्या बागामध्ये, तुमच्या खर्चामध्ये, तुमच्या उत्पन्नात फरक दिसेल. तर मी शेतकऱ्यांना सांगा विनंती करतो, हे दोन प्रोडक्टचा तुम्ही अनुभव घ्या, हा तो आम्हाला शेअर करायचा आहे. धन्यवाद.